devendra fadanvis जे आरक्षण देतात ना, यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, त्यांचा हे स्पष्ट हेतू आहे. त्यांनी हे केलेलं आहे ना, हे सगळं नाटक आहे. हे 140 आमदार शपथ घालून आतमध्ये बसलेत ना कुठं, त्यांना म्हणावं तुम्हाला आम्ही निवडून दिलेलं आहे मराठा समाजाने, तुम्ही आता शपथ घालून बसू नका. काय काही काही लोक म्हणतात तुम्ही केंद्रात काय मागत नाही, अरे केंद्रात काय मागायचे? हे devendra fadanvisनी जो अधिकार देण्याचा जो हक्क होता ना राज्याला, तो ते केंद्राकडे वर्ग केलाय. ही त्यांची नीती, यांची बीपुढची रणनीती, हे करून सगळं ठेवून आम्हाला इथं अडकून ठेवले. आणि आमच्या जे वरती उड्या तिथं मारतात, तिथं मनोज दादा गेल्यानंतर तिथले मराठी बाहेर पडणार नाही का? अहो तिथला 1 कोटी मराठा बाहेर पडेल, इथले 3 कोटी मराठी तिथे जातील, ब्लॉक करून टाकू सगळं. यांना वाटतं इथे म्हणजे devendra fadanvis जे आरक्षण देतात ना, यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, त्यांचा हे स्पष्ट हेतू आहे. त्यांनी हे केलेलं आहे ना, हे सगळं नाटक आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती मराठा समाज विश्वास ठेवणार नाही. राहिला विषय एकनाथ शिंदेचा, भर सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या
पाया पडले होते.
पाया पडून तुम्ही सांगता की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, आणि तुम्ही अपमान महाराजांचा करता का? आता आता कुठे गेले एकनाथ शिंदे? हे सगळे दिल्लीचे, हे सगळे वाकेश्वर आहेत, त्याच्यामुळे हे काही करू शकत नाहीये. मनोज दादा तिथं जाणार, ह्यांच्या बापाला तिथे येऊन देणार नाही. असेंब्ली आमच्या बापाची, असेंब्ली आमच्या बापाची, आमचे 140 आमदार आहे.
बरोबर.
हे 140 आमदार शपथ घालून आतमध्ये बसलेत ना कुठं, त्यांना म्हणावं तुम्हाला आम्ही निवडून दिलेलं आहे मराठा समाजाने, तुम्ही आता शपथ घालून बसू नका. आणि परत का पेटवलं आणि काय पेटवलं, आम्ही निवडून दिले, आम्ही पेटवून देणार मग. आणि हे अशा पद्धतीने या सरकारवरती अजिबात हे राहिलेलं नाही. हे अजित दादा म्हटलं की मुंबईत यायची हिंमत करू नका. तुम्ही काय बोलताय, तुम्हाला निवडून दिलंय कोणी?
तो मराठ्याच्या पोटचा आहे का?
हिंमत असं काढून दाखवा.
नाही नाही, अजित दादा मराठ्याच्या पोटचा आहे का तो?
आणि तुम्हाला सेपरेट देऊ म्हणतात, ओबीसीतून मागू नका, तुम्हाला वेगळं आम्ही आरक्षण देऊ. घटनेने वेगळं आरक्षण देता येणार नाही, कारण 52% पुढे आरक्षण देता येत नाही. हे उद्या आम्हाला कायद्याच्या कचाट्यात अडकवतील की तुम्ही कोर्टामध्ये जा, तिथं मागा, कोर्ट देत नाही काय. अरे मग म्हणून आम्ही मागतोय ना, तुम्ही पहिलं ओबीसीचं किती होतं, तुम्ही त्यात 1994 किती वाढवलं ते बघा ना, मग ते कोणाला विचारून वाढवलं, ते सगळे हिशोब आहेत.
आता फक्त 50% आरक्षण आहे ना, त्याच्यातच आम्हाला सगळ्या मराठ्याला आरक्षण पाहिजे.
पाहिजे पाहिजे, 100% त्याच्यातच पाहिजे.
हा, तुम्ही जर म्हणलं ना,
आम्हाला
ओबीसी मधून,
तुम्ही जर म्हणलं 50च्या पुढं ते मिळू शकत नाही.
मनोज
आता जे मनोजदादांनी जे शब्द दिलाय त्या आरक्षण आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे.
दादांची जी भूमिका आहे ती योग्य आहे, त्यांनी ते विचार करून सगळी मांडलेली आहे. हे त्यांना सगळ्यांना हे आम्हाला माहिती आहे. काय काही काही लोक म्हणतात तुम्ही केंद्रात काय मागत नाही, अरे केंद्रात काय मागायचे? हे devendra fadanvisनी जो अधिकार देण्याचा जो हक्क होता ना राज्याला, तो ते केंद्राकडे वर्ग केलाय. ही त्यांची नीती, यांची बीपुढची रणनीती, हे करून सगळं ठेवून आम्हाला इथं अडकून ठेवले. आणि आमच्या जे वरती उड्या तिथं मारतात, 50 कोटी त्यांना देतात, 50 एवढे. आता ते मला बोलायचं नाही, ते हे चाळ तिथं करतो बाबा, ते चाळ बंद कर आणि हे कर ना तू.
बरं, गुणरत्न सदावर्ते असे म्हणतात की manoj jarange patil यांना मुंबईत येऊ देणार नाही, कारण त्यांची गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे.
त्या महाराजांनी गप्प बसावं. हा म्हणजे नाही नाही, मग आम्हाला गुन्हेगारी स्वरूपासारखं वागायला लावू नका महाराज म्हणत.
गुणरत्न सदावर्ते.
तुम्ही गप्प बसा, हसू नका. तुम्ही काय दाचीच घेता, तुम्ही दिसता कसं, तुम्ही येडगत करू नका. मागच्या वेळेस गाडी फोडली, यावेळेस काय फोडली याची सांगता येत नाही.
त्या.
तो सदावर्ते मूळचा आमचा नांदेडचा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते काय होता आणि काय नाही ते सर्व आम्हाला माहीत आहे आणि ते कुठपर्यंत त्याला कुणी नेलंय ते सुद्धा माहिती आहे.
सांगा आम्हाला.
कुणाच्या जीवावर उड्या मारते काय नाही, बेडकासारखं 3 दिवस इकडं 3 दिवस तिकडं असं नाही चालणार.
काय गाणं आहे ते माझं बोलतात.
जे नियमानं आरक्षण भेटणार आहे ते द्यावंच लागणार 50%च्या आतच.
अहो ते व्यक्ती नाही नाही, समाजाला मी एक विनंती आहे,
नाही नाही, आता वारंवार सांगतात आपले एकनाथ शिंदे साहेब OBCला आरक्षणाला धक्का न लावता देणार, कसं द्यायचं ते द्या. आणि जर समजा भाजपच्या जर मनात आलं एका तासात आरक्षण देऊ शकतात, पण त्यांच्या मनात नाही द्यायचं. फक्त OBC OBC घेऊन सर्वच राजकीय पक्ष नाचायलेत. मराठ्याला काही किंमत राहिली नाही या महाराष्ट्रात, असं आहे आजच्या घडीला. हे सगळं राजकारण जर बघितलं तर त्याच्यासाठी मुंबईला जाणार आणि मुंबई जाम करणार.
छगन भुजबळ म्हणतो. हा एक मिनिट, छगन भुजबळ काय म्हणतो, वंशावळ मला पोर झाले मग माया पोराची जात दुसरी लावायची का? ते वंशावळ नाही होत का? होती का नाही? मग याचं असलं कसलं बोलणं? मंत्री आहे का कोण या?
चुकीचे स्टेटमेंट नाही दिली पाहिजे
हा हा मंत्री आहे का कोण या? याला अक्कल नको का? हा
पडली म्हणजे काय बदल झाला?
अहो ही आमची, हे बघा, ही आमची कच्ची बच्ची आहे, यांना शिक्षणाची गरज आहे.
नाही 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 नाही, थांबा थांबा थांबा, त्याची कारणं सांगतो.
यांना
त्याची कारणं अशी आहे, मराठा समाजाला जमीन होती, ही बाकीची सगळी लोक होती जमिनीमध्ये आमच्या कामं करून खात होती, आम्ही खात होतो. तुम्ही मला सांगा, पूर्वी एक मालक होता, पूर्वी आता एक मालक राहिला का? फार विभागले गेले ना, मग त्याचे तुकडे होत गेले.
विभागले गेले
आज किती राहिली?
मग
आणि तुम्ही मला सांगा, दरवर्षी दुष्काळ पडतो, या सरकारी नोकरीवाल्यांना दुष्काळ आहे का?
पांडव आली माणसं, पांडव आली.
आम्हाला दुष्काळ आहे, आमच्या शेतकऱ्यांना दुष्काळ आहे.
नाही ना.
यांचं काय? मग आम्हाला जमीन विकावं लागलं. काही काही लोकांनी खालच्या भागातलं जमीन भरपूर काही दुष्काळ होऊन गेले. याच्यामध्ये प्रपंच घरचा संस्कार चालवायचा कसा कसा चालवायचा? ना नोकरीला काय आरक्षण नाही, सरकारीमध्ये कुठं नाही, प्रायव्हेट सेक्टर त्यावेळेस कमी होतं, कुठे नोकरी करायची? मग काय करणार? मग काय बाबा आहे ती सरकारी नोकरीवाले घ्यायला हजरच होती, त्यांना पैसा चालू आहे ना सरकारचा माल, फक्त जायचंच आहे करायचं घरी यायचं, माल चालू.
आमच्या पोराला 90% असलं तरी नोकरी मिळत नाही, यांना 60% लगेच पुढे घेत्या,
आमचा एक
हा
डायरेक्ट पुढे घेत्या.
भाऊ आहे, 138 मार्क पडले, त्याचा नंबर नाही लागला, 130 वाल्यांचे नंबर आहेत.
सांगा.
हे आमच्यावरती काय
याचं कारण काय नाही.
हा
काय आहे ते म्हणजे. आणि मध्ये एक 194 वाला तलाठी कार्यालयासाठी तलाठीची परीक्षा होती, 194 वाला मराठ्याचा माणूस लागलाय, 94% वाला पोरगा लागला, 100% पुढे आहे आम्ही, आमचं लागत नाही. अरे कुठली आहे, कसलं आहे मग म्हणून आम्ही आरक्षण मागतो, हे द्या आम्हाला. बोलण्याचा प्रयत्न करू नये.
त्यो अजित पवार काय म्हणतो की मुंबईत येऊ नका.
हा
ही भाषा कुणाची? मुंबई ही सगळी मराठीची राजधानी आहे ना. मुंबई ही मराठीची राजधानी आहे.
साहेब, तुम्ही मला सांगा, नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही मला सांगा, मुंबईमध्ये मराठा नाही का?
हा मग
यांना काय खोटं खरं हे वाटतंय काय?
हा
तिथं मनोज दादा गेल्यानंतर तिथले मराठी बाहेर पडणार नाही का?
मग
अहो तिथला 1 कोटी मराठा बाहेर पडेल, इथले 3 कोटी मराठी तिथे जातील, ब्लॉक करून टाकू सगळं. यांना वाटतंय तिथं म्हणजे मुंबईमध्ये मराठाच नाही, असं त्यांचा गैरसमज आहे. बाहेर पडणार आमची काही पोरं नोकरी तिकडे आहेत ना, येणारी बाहेर ते, त्याच्यामुळे आरक्षण
अजित पवाराचं आहे ना अख्खं संभाषण चुकीचं आहे माऊली. मुंबईमध्ये येऊ नका मनोजदादाला म्हणजे काय बोलतो तू?
यांना
तू मराठा आहे, आम्ही मराठा आहे, पण तू खाल्ल्या पातळीला मनोज जरांगेला बोलणं तुझं काम नाही तुझं.
तो व्यक्ती आमच्या समाजाला मिळाला ते बरोबर आहे, महाराजांची उपमा देणार नाही, पण आमच्या महाराजांचा खरा मावळा आमच्या पुढे आलाय, आम्ही त्याच्या मागे उभं राहणार.
मर्दा मराठा, मर्दा मराठा.
हा.
कारण महाराज होऊ शकत नाही महाराज.
दुसरा शिवाजी महाराज या.
महाराज एकच आहे.